नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बोलणार आहोत बबी द ढवीवर. आजचं पॉडकास्ट थोडंसं छोटंसं असेल, कारण का आज थोडं आम्ही एका डेस्टिनेशनवरून दुसऱ्या डेस्टिनेशनला ट्रॅव्हल करत आहोत, त्यामुळे मला फार मोठं पॉडकास्ट करायला वेळ मिळाला नाही आणि मी सतत सुट्ट्या पण घेऊ नाही शकत फ्रँकली स्पीकिंग, कारण का आपण सुट्ट्या जास्त वेळ घेतल्या तर आपलं जे व्ह्युअरशिप असते किंवा जी एंगेजमेंट असते तर ती कमी होते. कारण आपण रोजच्या रोज पॉडकास्ट येतात आपले आणि लोकांना माहिती झालं आहे आणि आता आपण अशी आपली माणसं, आपली जी मंडळी आहेत ती आपण बांधून ठेवलेली आहे जी रोजच्या रोज पॉडकास्टची वाट बघतात. तर आपण जर सतत सुट्ट्या घेतल्या किंवा काही गॅप झाला खूप जास्त तर मग ती एक लिंक लागलेली असते ना, ती तुटते कुठेतरी आणि तसं नाही झालं पाहिजे. कारण हे दोन्ही बाजूने आहे ॲक्च्युली. म्हणजे मलाही तुमच्याशी बोलल्याशिवाय राहवत नाही, मलाही मिसिंग वाटतं की आज पॉडकास्ट गेला नाही, आज कॉमेंट्स आल्या नाहीत, आज बोलणं झालं नाही, काही आपण आप म्हणजे काही जे आपण गॉसिप करतो ते गॉसिप केलं नाही, तर ते चुकल्या चुकल्यासारखं मलाही वाटतं आणि I feel की ते तुम्हालाही तसंच वाटत असेल. सो तो आपला कनेक्ट कायम राहावा, तो जास्त वेळासाठी डिटॅचमेंट आपल्यामध्ये येऊ नये, तर त्यासाठी मी प्रयत्नशील असते. म्हणून छोटं का होईना पण पॉडकास्ट रोज टाकण्याचा मी प्रयत्न करते, करेन. चला तर मग सुरू करूया आजच्या पॉडकास्टला. आजचा पॉडकास्ट असणार आहे बबी द ढबीवर, कारण बऱ्याच दिवसापासून मला लोकांच्या कॉमेंट्स येत होत्या, डी एम येत होते, म्हणजे काही जे मित्रमंडळी आहे जी मी आपल्याच चॅनलवरून कमावलेले आहेत, जे खरंच माझ्यावर मनापासून प्रेम करतात आणि thankful, I am thankful for them. तर ते त्यांचे मला मेसेजेस आले आणि त्यांना खूप त्याचं वागणं खटकत होतं आणि ते मला सतत सांगत होते की ताई आम्हाला हे अजिबात आवडलेलं नाही, ताई आम्हाला तो असं बोलतोय ते अजिबात पटत नाही आहे. कारण जे काही मी बोलते ते मी त्याच्या व्लॉगला धरूनच बोलते, मी असं वेगळं काही किंवा त्याच्या पर्सनल लाईफवर कॉमेंट करत नाही. तर तेच त्याच्याकडनं एक्सपेक्टेड आहे, पण मुळात असं वाटतं की जो दीड शाणा आहे आणि माजलेला आहे आणि ज्याला घरच्याच आपल्या पोरीबाळींची, आपल्या लेकीसुनांची, घरातल्याच महिलांचा ज्याने कधीच आदर केलेला नाही, जे ज्याच्या रक्तातच नाही, त्याच्याकडनं आपण काय एक्सपेक्टेशन ठेवायचे? आणि आपल्याला माहिती आहे की आपल्या घरचे कसे आहेत, आपण कसे आहोत, आपली मुलं कशी आहेत, त्यांना आपण काय अपब्रिंगिंग दिलं आहे, तर आपण त्या बाबतीत कॉन्फिडंट आहोत, तर आपल्याला दुसरं काय म्हणतंय ह्याच्याने काहीच फरक नाही पडला पाहिजे. मला माहिती आहे की तो खूप बॉर्डर क्रॉस करून बोलतो आहे, लिमिटच्या बाहेर जाऊन बोलतो आहे. आणि जे लोकं त्याला सांगतायत की Gossipgirl तिथे आमच्या कॉमेंट डिलीट करते किंवा ती ठेवत नाही आणि तुला कशी बोलते वगैरे, तर त्या लोकांना मला हे सांगणं आहे की मी काय बोलते हो असं त्याला.
जो जसा वागतो, जो जसं करतो, जे मला दिसतं त्याच्यावरच मी टिप्पणी करते आणि तो तसं वागतोय म्हणून मी बोलते. आणि खरं सांगायचं तर तुमच्यासारखी घाणेरडी मनोवृत्ती असणाऱ्या व्यक्तींना मला इथे ठेवायचंच नाही आहे. ना त्यांचे कॉमेंट्स, ना त्यांचं काहीही, म्हणजे माझ्या चॅनलवरती त्यांचा गंधही नसावा अशी माझी मनापासून इच्छा आहे आणि मला त्यांना ठेवाय ठेवण्याची अजिबात बिलकुल पण इच्छा नाही. म्हणून मी तुमचे कॉमेंट्स डिलीट करते. मी तुमच्या तोंडावर बोलते, कारण जी व्यक्ती मी जे काही दाखवलं आहे ते न बघताच किंवा जे त्याने दाखवलं आहे तेही न बघता उगाचच त्याच्या बाजूने त्याच्या त्या फालतू अ आ आ इ ई वाल्या बोलण्याला आणि त्याचं ते फालतू थर्ड क्लास स्माईलला बघून नुसतं त्याच्यासारखेच विचारांची असेल तेव्हाच त्याला सपोर्ट करत असेल असं मला वाटतं. कारण जे काही मी दाखवलं आहे, जे मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, ज्यावर मी भाष्य केलं आहे, त्यावर मला असं अजिबात नाही वाटत की मी काही चुकीचं बोलले आहे. जर तुम्ही एक स्त्री असाल, एका एक जेन्युइन स्त्रीच असं नाही, एक जेन्युइन पर्सन असाल तर तुम्हाला माझं बोलणं हे पटलं असतं. मग ते त्याच्या भावाच्या बेबीला त्याने सेमिन्यूड अवस्थेमध्ये दाखवणं असो अथवा त्या कॉमेंट करणाऱ्या व्यक्तीला उगाचच काहीतरी घाणेरडी, विक्षिप्त प्रकारची आणि सेक्शुअली अब्युझिव्ह अशी कॉमेंट करणं अथवा माझ्या फॅमिलीबद्दल बोलणं, माझ्या मुलाबद्दल बोलणं, माझ्या मुलाला अपंगत्व आहे, तो चालू बोलू शकत नाही अशा कॉमेंट्स ठेवणं आणि त्याला लाईक करणं, त्यांना रिप्लाय देणं, त्यांना दुजोरा देणं, ह्या ह्या ज्या त्या गोष्टी करतो ते जर तुम्हाला दिसत नसेल आणि तरी तुम्हाला Gossipgirl चुकीची वाटत असेल जर मी ते हायलाईट करूनसुद्धा, तर मग मला तुमच्याच चारित्र्यावरती शंका आहे. I wish आणि I hope की तुम्हाला कदाचित तेव्हा या गोष्टीचं रिअलायझेशन होईल जेव्हा अशी व्यक्ती कोणतरी तुमच्या आयुष्यात येईल आणि जी तुम्हाला असं बोलेल, तुमच्याशी असं वागेल, तुमच्या घरच्यांबद्दल असं बोलेल, कॉमेंट पास करेल किंवा कदाचित तुम्ही स्वतः तसे असाल, तुम्ही स्वतः दुसऱ्यांबरोबर तसं वागत असाल म्हणून तुम्ही त्याच्या ह्या वागण्याचं समर्थन करत असाल. मला माहिती आहे माझ्या घरात माझ्या मुलांवर मी काय संस्कार केले आहेत, त्यांची बौद्धिक पातळी काय आहे, ते शारीरिकदृष्ट्या अगदी धडधाकट व्यवस्थित आहे, टचवूड. तुम्ही तुमच्या घरच्यांची काळजी करा, कारण मी पुन्हा हेच सांगेन की जे आपण गोष्टी करतो आणि जे आपण बोलतो दुसऱ्यांना ते कुठे ना कुठेतरी आपल्याला भोगावं लागतं. आपल्याला, आपल्या पुढच्या पिढीला, आपल्या घरातल्यांना ह्याचा त्रास होतो. आणि मला अशी अजिबात इच्छा नाही आहे की कोणाच्याही लाईफमध्ये असं काही व्हावं किंवा असं काही हे व्हावं, म्हणून मी पुन्हा पुन्हा हेच सांगत असते. माझं हे काम आहे आणि म्हणूनच मी रिॲक्शन देत असते. पण तुम्ही एक गोष्ट जर नोटीस केली तर मी रिॲक्शन देताना कोणालाही असं घाणेरड्या लेवलवर जाऊन किंवा तुमचं असंच होईल, तुमचं मूलच असं असेल, तुम्ही असेच असाल, तुम्ही वाकडेच असाल, तुम्ही तिकडेच असाल, तुम्ही अधूच असाल, अपंग असाल, आंधळे असाल, अशा गोष्टी मी कधीच करत नाही. आता काही लोकं म्हणतील की तू रिॲक्शन देते तेव्हा तू त्यांना बोलतेस तर तुला भीती नाही वाटत का? जसं मावशी पण नेहमी बोलते की कर्मा कर्मा कर्मा, कर्माची भीती नाही वाटत का? तर नाही वाटत मला. कारण मेन म्हणजे माझं एकतर मी जसं सांगितलं की हे माझं काम आहे आणि मी जे काही बोलते ते मी ते जे काही करतात त्याच्यामध्ये जे मला काही खटकतं किंवा जे चांगलं वाटतं, जे नाही वाटत, अशा दोन्ही गोष्टीवर बोलते. आणि मी फक्त जे काही मला दिसतं, जे सोशल मीडियावर अवेलेबल आहे, जे त्यांनी पब्लिक केलं आहे, फक्त त्याच गोष्टीवर बोलते. त्याच्यामुळे मला असं बिलकुल वाटत नाही की मी काही चुकीचं करते किंवा त्याचा काही विपरीत परिणाम होऊ शकतात. पण जे तुम्ही करता आहात ते खोटं नाटं बोलणं, दुसऱ्याच्या मुलांबद्दल, दुसऱ्यांच्या आईवडिलांबद्दल अक्षरशः म्हणजे खालच्या दर्जाला जाऊन तुम्हाला काहीही माहिती नसताना बोलणं हे चुकीचं आहे आणि हे तुमच्या अंगलट येऊ शकतं. फॉर your kind information, जेव्हा तुझ्या वडिलांना तू दारूची बॉटल गिफ्ट दिली तेव्हाही मी असं काही नाही बोलली. मी माझ्या गोष्टीवर अजूनही ठाम आहे आणि मी अजूनही हेच म्हणते की मला तुझे वडील एक चांगले व्यक्ती वाटतात आणि मला असं वाटतं की त्यांचीच पुण्याई म्हणून तू कुठेतरी आज हे दिवस उपभोगत आहेस, नाहीतर तुझ्यासारख्या थर्ड क्लास माणसाकडनं अक्षरशः भिकेचे डोळे लागलेला माणूस आहेस तू. इतका म्हणजे अजून शिव्याशाप खाशील तर अक्षरशः दारिद्र्यात येशील अशी म्हणजे मला कधीकधी असं वाटतं की आईबापांनी जे कमवलेलं आहे ना ते घालवू नकोस, उगाचच त्यांना खाली पाडू नकोस. तेही मी अगदी सोबरपणेच सांगितलं होतं. मी ते तेच सांगितलं होतं की प्रत्येक वेळेला प्रत्येक गोष्टच आपण कॅमेरासमोर दाखवली पाहिजे असं नाही, एवढं हायलाईट करून दाखवण्याची गरज नव्हती. पिण्याबद्दल किंवा कोण घेत असेल घरी तर मला त्याच्याबद्दल आक्षेप नाही, ते प्रत्येकाचं लाईफ आहे, प्रत्येकाचा चॉईस आहे, they are free to do do that. पण तुम्ही काय दाखवायचं, कितपत दाखवायचं ते तुम्हाला समजलं पाहिजे, इतकंच माझं म्हणणं होतं. पण माझ्या जागी तू असतास ना तर तू कुठच्या लेवलला गेला असतास ते मी इमॅजिन पण नाही करू शकत. म्हणजे तुला माझ्या घरच्यांबद्दल काहीच माहिती नाही आहे तरीही तू घाणेरड्या लेवलचे कॉमेंट्स करतोस. आणि मला हेही माहिती आहे की तुझ्या ते दोन तीन कॉमेंट करणारे आय डीज आहेत ते तुझे स्वतःचे क्रिएट केलेले आय डीज आहेत आणि ते मी ऑलरेडी ट्रेस केलेले आहेत. त्याच्यामुळे तू मला जास्त शहाणपणा दाखवू नकोस. ती तुझी लेवल आहे, ती तुझ्या अंधमंद भक्तांना कळत नसेल, पण मी तुला पुरी पुरती ओळखून आहे. आणि मला पुन्हा पुन्हा राहून राहून असं वाटतं की परमेश्वराने तुझ्या आयुष्यात इतक्या महिला दिल्या आहेत आजूबाजूंना, तरी पण तू अजूनही सुधारला नाही आहे, तर तू कसली वाट बघतोय? एक गोष्ट अशी असते ना की देव आपल्याला एक चान्स देतो, दोन चान्स देतो, पण आपल्याला बरेच चान्स दिल्यानंतरही आपण जर सुधरत नसू, जर त्याचा सिग्नल आपल्याला समजत नसेल, आता तुला मला वाटतं तुझ्या पदरी मुलगी देऊन त्याने तुला शेवटचा सुधारण्याची संधी दिलेली आहे, पण तरीही तू सुधारत नसशील, दुसऱ्या बायकांना घाणेरड्या लेवलचे एक्सप्लिसिट कमेंट्स करत असशील, तर मग मला वाटतं की तुला दणका बसेल, त्यानंतरच तुझ्यामध्ये सुधारणा होईल. I think that's the last option for you. आणि तशी वेळ स्वतःवर येऊ देऊ नकोस. राहिली गोष्ट त्या दिवशी तू सांगितलं की आम्ही आमच्या ते घरी प्रॉब्लेम झाला आहे, त्याचा पण तू अक्षरशः कंटेंट विकून खाल्लंस. प्रॉब्लेम झाला आहे, प्रॉब्लेम झाला आहे आमच्या फॅमिलीत, आधी बोलला फॅमिलीमध्ये प्रॉब्लेम झाला आहे. खरं तर तो काही फॅमिली प्रॉब्लेम असं प्रॉब्लेम ॲज सच नाही आहे, त्याला म्हणजे घरातली व्यक्ती आजारी पडली, एक दुर्दैवी घटना घडलेली आहे, तो प्रॉब्लेम नाही आहे, ती एक दुर्दैवी घटना आहे, सिच्युएशन आहे. असं तू बोलू शकतो की आमच्या घरी अशी छान फेवरेबल सिच्युएशन नाही आहे, हॅपी सिच्युएशन नाही आहे, हॅ हॅपी ॲटमॉस्फिअर नाही आहे, काही घटना अशा घडल्या आहेत की ज्यामुळे आम्ही असं पार्टी वगैरे असं नाही करू शकत. पण तरीही तू ते फॅ प्रॉब्लेम प्रॉब्लेम हेच आहे ना, अनपढ गवार, चौथी पास, धक्के मारून बापाच्या जीवावरती सगळ्या सगळीकडे ॲडमिशन घेतलेल्या व्यक्तीला काय बोलता येतं? साध्या साध्या गोष्टीला पण ॲ ॲ अ ॲ ॲ करतो आणि दुसऱ्यांनी बोलल्यावर त्यांना घाणघाण कॉमेंट करतो. तुझी लायकी तरी आहे का? आणि तुझी ती बायको, ती पण मंदबुद्धी, तिला पण काही सुचत नव्हतं, तिला पण फक्त फोटो नट्टापट्टा करायचं, दात अशी ई करत हसायचं, वेड्यासारखं इकडे तिकडे बघायचं, तिला पण ना एक्सप्रेशन ना काय ना काय, उगाचच आपलं कुठे कुठे फोकस करायचे तिचे फोटोमध्ये आणि टाकायचं तिचं थोबाड सगळीकडे व्हायरल करायला. तेच दाखवून दाखवून पैसे कमवतो. ह्या वृत्तीचा तू तू काय दुसऱ्यांना शिकवतो आणि दुसऱ्यांना सांगतो असं असेल आणि तसं असेल आणि ह्याव असेल आणि त्याव असेल. फोटोशूट केलं मोठं विठ्ठल रखुमाईचं, ते तोंडातनं भसायला पण आठवत नव्हतं तिला नाव, म्हणजे विठ्ठल रखुमाई हे नाव तिला सुचत नव्हतं. कसलं शूट केलं काय आठवेना असं झालेलं, तिला ब्लँक झाली होती ती. तर अशा बाईबद्दल काय बोलावं, काय न बोललेलंच बरं तुमच्याबद्दल. तुम्हाला फक्त पैसे दिले किंवा काही फुकटचं करायला मिळालं की झाले तयार नटमोगरे. तर ते एक काहीतरी इश्यू झाला होता तुमच्या घरी, तर तू ते सांगितलंस की असं असं झालं आहे. तू एकदा सांगितलं चिवकावताईच्या आईला बरं नाही आहे म्हणून, तर तिथे दाखवायला गेला अगदी आम्ही आता त्यांच्याकडे जातो आहे, भेटायला जातो आहे, तेवढं सांगितलं असतंस तरी पुरे होतं. तिकडे जाऊन असं लांबून कॅमेरा काय मारतोय आणि सांगतोय की हे बघा पण मला तुम्हाला दाखवायचं होतं पण मी दाखवू शकत नाही आहे कारण मला तिथे जाण्याची हिंमतच होत नाही आहे. तुला हिंमत होत नाही आहे, तुझ्या घरच्या बायका बायका त्यांना दाखवायची तुला हिंमत होत नाही. बाकीच्या दुसऱ्या बायकांना कसा बोलतो, कसा वागतो, काय बोलतोस, कसं करतोस, हां तेव्हा तुझी बरी हिंमत होते. ते तुझ्या घरच्यांना माहिती आहे का? माहिती पडलं ना तर जोड्याने हाणतील, जोड्याने, आणि कोणी तुझ्या आजूबाजूला पण उभं राहणार नाही. आणि जर माहिती असून पण ते इग्नोर करत असतील किंवा तुला ॲक्सेप्ट केलं असेल त्यांनी, तर म्हणजे खरंच मला त्यांची कीव येते की तुझ्यासारख्या थर्ड क्लास माणसाला त्यांना ॲक्सेप्ट करावं लागलं आहे. तुझ्या सासूच्या चेहऱ्यावर तर स्पष्ट दिसतं की शी is not happy. म्हणजे हॅपी तर ते नाहीच आहे, ती कम्फर्टेबल नाही आहे मोर ओव्हर तुझ्या असण्याने आजूबाजूला. आणि तू कधी काय बोलशील याचा काही नेम नाही आहे. तू कोणाचीच इज्जत करू शकत नाही, स्वतःला अतिशाणा दीड शाणा समजणारा तू. पण काय आहे ना, प्रत्येक आईला आपल्या मुली कशा असतात माहिती आहे, तर काहीतरी हेरूनच की आपल्याकडनं नाही होणार, आता नवरा नाही तर आपल्या मुलींचं कसं होणार. तर आता त्यांनी जर बऱ्यापैकी कोणाला तरी हेरलं आहे तर ठीक आहे, चला झालं एकदाचं सेट, काय ना काय पोराकडनं काय नाही तर बापदाद्याच्या कमाईवर तरी चांगलं एक सेट आयुष्य जगतील याची गॅरंटी असेल म्हणून त्यांनी आपलं मुलगी दिली आहे ती. आणि ती मुलीला पण तसंच तिच्या बोलण्यातनं सतत जाणवतं की किती प्रेम आहे ते तर माहिती नाही किती राहिलं आहे. फक्त तेच आहे की छान छान असे महागडे महागडे गिफ्ट द्यायचे एकमेकांना आणि चांगलं लॅविश लाईफ जगायचं, नुसतं शॉपिंग फिरायचं वगैरे. तर ठीक आहे, ते सगळं जमतं आहे, ते सगळं जे पाहिजे ते मिळते, तर थोडंसं बेअर करायला काय जातं आहे. त्यामुळे बायको पण हँडल करते करते कसं तरी तडजोड करते तुझ्याबरोबर. तर असे काही रिलेशन्स असतात की जे आपल्याला मेंटेन करून ठेवावेच लागतात. पदरी पडलं आणि पवित्र झालं असं ज्याला म्हणतो, तसाच काहीसा प्रकार तुझ्या घरच्यांच्या बाबतीत झालेला आहे. बी it तुझे स्वतःचे आईवडील, भाऊ बहीण किंवा इतर कुटुंबीय आणि तुझी सासरची मंडळी आणि इवन तुझी बायको, सगळ्यांच्याच बाबतीत तू पवित्र झाला आहेस पदरी पडल्यामुळे. हा एक दुसरं क्लासिक एक्झाम्पल आहे, निठल्ला, घरी बसणारा घरकोंबडा. ह्याला पण काही कामधंदे नसतात, बस इकडे तिकडे कॅमेरा मारायचं आणि फक्त हा स्वतः बोलण्याचे एफर्ट घेतो जे ह्याला बोलता येत नाही, पण त्याच्याकडे काही ऑप्शन नाही आहे. त्याच्यामुळे आ आ त त प प करून दोघेही नवरा बायको कसं तरी व्लॉग खेचतात. कारण का ह्याच्या व्लॉगमध्ये येण्यासाठी सगळेच डिसइंटरेस्टेड असतात, त्याच्यामुळे तो इतरांना फार कमी कंटेंटमध्ये घेऊ शकतो. आणि जे छोटी छोटी मुलं आहेत, लहान एकदम, ज्यांना काही अजून समजत नाही, जे ह्याला नाही म्हणू शकत नाही, अशांचा हा वापर करतो. एकंदरीत त्यांच्या जीवावर आता अजून मला वाटतं एक चार पाच वर्ष चॅनल खेचेल आणि त्यानंतर मग बघू नवीन प्रोडक्शन येतं आहे की आणि काय होतं आहे की काय होतं आहे किंवा चार पाच वर्षात ह्याच्या अंधमंद भक्तांच्या कृपेने ह्याचं लाईफ सेट होईल, काहीतरी करेल आणि पुढचं पुढे. सध्या तर आता चार पाच वर्षाची सोय झालेली आहे. तर अशा प्रकारचा हा माणूस, ह्याच्याबद्दल जितकं बोलावं तितकं कमी आहे. पण तेच आहे की हा आता जगजाहीर आहे आणि हे मी समजून चुकलेली आहे की हा एक नंबरचा विकृत विक्षिप्त माणूस आहे आणि त्यामुळे ह्याच्यावर परत परत तेच तेच बोलण्यात काही अर्थ नाही. हा आज ह्या पातळीला गेला आहे, हा अजून खालच्या पातळीला जाऊ शकतो हे मी एक्सेप्ट केलेलं आहे. त्यामुळे मला काहीही फरक पडत नाही ह्याच्या बोलण्याने. आणि मी फक्त, तुम्ही म्हणाल की आता तू का बोलतेस मग जर तुला फरक नाही पडत, तर मी फक्त ह्या ह्यासाठी बोलते की ह्याची ही बाजू सतत सतत मी समोर आणत राहण्याचा प्रयत्न करते की आज ना उद्या तरी लोकांना कळेल की हा किती खालच्या दर्जाचा माणूस आहे. आणि माझ्या लोकांसाठी जे माझ्यासाठी जाऊन तिथे बोलतात पण त्यांना तिथे बोलण्याची संधी उपलब्ध होत नाही, कारण त्यांच्या आयदर कॉमेंट्स डिलीट केल्या जातात किंवा त्यांना ऑलरेडी ब्लॉक केलेलं आहे, तर ते कुठे बोलणार? तर ते त्यांचा जीव तुटतो माझ्यासाठी. ते मला अक्षरशः खरंच सांगते मी, मला कितीतरी लोकांनी डी एम केले की ताई तो बघ ना कसं बोलतो, तुझ्याबद्दल ठीक आहे पण तुझ्या मुलाबद्दल जे काही बोलतो ते आम्हाला अजिबात आवडलेलं नाही, त्याला देव कधीच माफ करणार नाही, हे बरोबर नाही, असं नाही बोलायला पाहिजे वगैरे. तर असं खूप जणांनी के डी एम केले होते आणि त्यांच्यासाठी मी हे पॉडकास्ट बनवलं की त्यांना असं नको वाटायला की ही काहीच बोलत नाही किंवा हिला काहीच फरक पडत नाही. फरक तर मला पडतच नाही, पण तुम्ही माझ्यासाठी जेव्हा एवढा तुमचा जीव तुटतो तर मला असं वाटतं की हे माझं पण कर्तव्य आहे की मग त्याच्यावरती मला बोललंच पाहिजे किंवा मलाही काहीतरी प्रत्युत्तर दिलं पाहिजे. तर म्हणून मी हे पॉडकास्ट बनवलं. आपण अशा वातावरणात किंवा अशा कुटुंबामध्ये लहानाचे मोठे झालो, आपल्यावर संस्कार असे झाले आहेत की आपल्या अगदी मनात आलं कितीही आपण काहीही वाटलं तरी पण आपण लहान मुलांबद्दल असं बोलू शकत नाही. कितीही त्यांच्या आईवडिलांबद्दल कितीही काही वाटत असलं तरी पण आपल्या तोंडातनं ते उद्गार निघत नाहीत किंवा लहान मुलाला बघितल्यावरती आपण शांत होतो किंवा आपल्याला असं वाटतं की काय बोलणार, मुलाला दाखवतायत, बाळाचं दाखवतायत, तर आपण काय बोलणार, असा विचार करून आपण, म्हणजे मी अक्षरशः माझ्या नवऱ्याला बोलते की मी जेव्हा त्या छोट्या मुलीला बघते ना तर मग मला असं वाटते की जाऊ दे, काय बोलायचं, जाऊ दे, आहे तिचा बाप नीच, पण आता काय बोलणार ना, मुलगी आहे ती छोटीशी बाळ, इनोसंट आणि इतकी खरंच खूप गोड आहे, खूपच ब्लेस्ड आहेत ते लोकं. आणि मला अजिबात अशी इच्छा नाही आहे की ह्यासारख्या निच्चड माणसामुळे किंवा ह्यासारख्या फालतू माणसाचे जे काही आहे त्याचं ते हाच भोगू दे, उगाचच त्याच्या मुलांपर्यंत ते येऊ नये, इतकीच माझी देवाकडे प्रार्थना आहे. तर ह्याच नोटवर आजचा पॉडकास्ट मी इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडलं असेल का काय मी काही म्हणू शकत नाही, पण जे काही मला बोलायचं होतं ते मी तुमच्याबरोबर शेअर केलं आहे. भेटू आपल्या पुढच्या पॉडकास्टमध्ये उद्याच्या भागात विकेंडच्या वारमध्ये. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. टेक केअर, बाय, मसलामा.